Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव तालुक्यातील वाडे गावातील ग न 338/1 शेतजमीन त्यास असलेल्या शेजारी ग न 337/1 या दोघी शेतजमिनीच्या सामायिक बांधावरून बैलगाडीचा व पायी जाण्या येण्यासाठीचा वहिवाट वापर आहे. सदर सामायिक वहिवाट वापर असून सुद्धा या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातील माल व तसेच काही अवजार घेऊन जाण्या येण्यास 2 वर्षापासून अडथळा निर्माण करीत आहे. या शेतकऱ्याची भडगाव तहसील कार्यालय येथे रीतसर तक्रार देऊन सुद्धा महसूल प्रशासनातर्फे अद्यापही कोणत्याच पद्धतीने ठोस पाऊल उचलण्यात आले नसून यासाठी 10/2/2025 पासून भडगाव तहसील कार्यालय आवारात वाडे गावातील तसेच भडगाव तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांनी या वहिवाटी रस्ता मोकळा करून द्यावा व शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळवून द्यावा यासाठी भडगाव तहसीलदार शीतल सोलाट यांना अनेक दिवसांपासून निवेदन देऊनही अद्यापर्यंत कोणताही निर्णय या शेतकऱ्यांच्या हितासाठी तहसीलदार शीतल सोलाट यांनी घेतला नसून यासाठी महसूल प्रशासनाने भडगाव तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशा आशा यासाठी उपोषणास बसलेले शेतकरी लक्ष्मण पाटील, देविदास महाजन, रामदास माळी, युवराज पाटील, अशोक पाटील, दिनकर पाटील, निळकंठ पाटील, युवराज पाटील, वैशाली पाटील, बेबाबाई पाटील, देवराम माळी, सुनील जोशी, सुरेश पाटील, योगेश गंगे, राजू मोरे यांच्यासह असंख्य शेतकरी या ठिकाणी आमरण उपोषणास बसले आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.